माटोरा येथे रेतीची चोरटी वाहतूक करणारा ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडला. यात एका आरोपीच्या ताब्यातून 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर या प्रकरणी सदर आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपीला अटक करण्यात आली आहे. भंडारा तालुक्यातील माटोरा आंबाटोली येथे दिनांक 28 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे सहाय्यक फौजदार खैरे हे स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना त्यांना एक ट्रॅक्टर दिसून आला. ट्रॅक्टर चालकास थांबण्याचा इशारा केला असता चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर थांबविला आणि विचारपूस केली असता आरोपी साजन चाफेकर, वय 27 वर्षे, राहणार सूर्यवाडा हा विना पास परवाना चोरीच्या रेतीची अवैध वाहतूक करून मिळून आल्याने आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि त्यात भरलेली रेती असा एकूण किंमत 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने फिर्यादी सहाय्यक फौजदार खैरे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नायक डोरले हे करीत आहेत. तर आरोपीला दिनांक 29 मार्च रोजी रात्री 1:30 वाजता दरम्यान अटक करण्यात आली आहे. याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 29 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.